नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजय ऑटोमोबाईल ब्लॉगर या ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण hero कंपनीकडनं येणारी जी splendor plus बाईक आहे या बाईकबद्दल सर्व माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. कलर ऑप्शन कोणकोणते आहे, इंजिन स्पेसिफिकेशन काय काय आहे, गाडीचं मायलेज किती असणार आहे आणि गाडीची किंमत किती आहे, अशी सर्व माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या गाडीबद्दल सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडले असल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट देखील करा. त्याआधी मित्रांनो धन्यवाद Sehgal auto rider private limited Chinchwad Pune या शोरूमचं की त्यांनी आपल्याला ही बाईक रिव्ह्यू करण्यासाठी दिली, त्याबद्दल त्यांचेसुद्धा धन्यवाद. जर तुम्हाला hero कंपनीची कुठली जरी बाईक घ्यायची असेल किंवा बघायची सुद्धा असेल तर नक्की या शोरूमला भेट देऊ शकता. सो शोरूमचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो चला तर मग व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, splendor plus या बाईकमध्ये जर कलर ऑप्शन बघितले तर black with grey, grey with green आणि Black with Red आणि Black with Purple असे चार एकूण कलर या स्प्लेंडर प्लसमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, गाडीची चावी जर बघितली तर तुम्हाला आता मी गाडीची चावी कशी आहे ती दाखवतो. गाडीची चावी जी आहे ती ही आहे, बेसिक अशी चावी आहे. गाडीसोबत तुम्हाला दोन चाव्या येतात. जर तुम्ही गाडी वगैरे घेतली तर दोन चाव्या मिळतात गाडीसोबत आणि तुम्ही बघू शकता कशी आहे चावी ती गाडीची. त्यानंतर मित्रांनो आता आपण फ्रंटने चालू करूया. फ्रंटला जर बघितलं तर फ्रंटला जे सस्पेन्शन आहेत स्प्लेंडर प्लसचे ते टेलिस्कोपिक हायड्रोलिक शॉकअप्सर हे देण्यात आलेले आहेत आणि मडगाडवरती I B एसची बॅजिंग देण्यात आलेली. म्हणजे I B S म्हणजे इंटिग्रेटेड ब्रेकिंग सिस्टीम. ही कशी काम करते, जेव्हा तुम्ही गाडी चालवताना मागचा जो ब्रेक आहे तो ॲप्लाय केल्यानंतर जो पुढचा ब्रेक आहे तो सुद्धा थोडा थोडा ॲप्लाय होत राहतो, त्यामुळे गाडीचा जो ब्रेकिंग परफॉर्मन्स आहे तो सुद्धा चांगला होतो. आणि साईडला मडगाडवरती जर बघितलं तर रिफ्लेक्टर हा सुद्धा दिले देण्यात आलेला आहे राऊंड शेपमध्ये. आणि ब्रेकिंग जर बघितली तर फ्रंटला एकशे तीस एम एम डायमीटरचे ड्रम ब्रेक्स हे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जर टायर साईज बघितलं या स्प्लेंडर प्लसचा फ्रंट व्हीलचा तो ऐंशी बाय शंभर सेक्शनचे अठरा इंचेसचे ट्यूबलेस टायर या स्प्लेंडर प्लसमध्ये देण्यात आलेले, जे की ॲलोय व्हील आहे. त्यानंतर मित्रांनो जर गाडीचा लुक बघितला फ्रंटने तर फ्रंटने गाडीचा लुक जो आहे तो असा दिसतो आणि भरपूर ठिकाणी तुम्हाला ग्राफिक्स बघायला मिळेल या गाडीवरती. भरपूर ठिकाणी ब्लॅक आणि ग्रेचं ग्राफिक्स हे करण्यात आलेलं आहे. आणि खाली जर बघितलं तर खाली इथे नंबर प्लेट लावण्यासाठी जागाही देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यावरती वायझरवरती हिरो स्प्लेंडर प्लसचं बॅजिंगसुद्धा बघायला मिळेल. आणि साईडला बघितलं तर साईडला टर्न इंडिकेटर्स आहेत जे की हॅलोजन बल्ब सेटअपमध्ये आहेत. आणि हेडलाईटचं सेटअप जर बघितलं तर तो सुद्धा हॅलोजन बल्ब सेटअपमध्ये देण्यात आलेला आहे. आणि त्याचा थ्रो वगैरे कसा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कसा आहे तो. त्यानंतर वरती जर गाडीचे मिरर बघितले तर जे मिरर आहे बाईकचे ते ब्लॅक कलरमध्ये देण्यात आलेले, लेफ्ट आणि राईट साईडचे दोन्ही पण. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कसे आहेत ते. आणि आता आपण बघूया साईड लुक, गाडीचा साईड लुक कसा येतो आणि साईड लुकवरती काय काय करण्यात आलेलं आहे. फ्युएल टँकवरती जर बघितलं तर फ्युएल टँकवरती ब्लॅक आणि ग्रेचं ग्राफिक्स करण्यात आलेलं आहे आणि त्यावर हिरोची बॅजिंगसुद्धा आहे hero कंपनीची. आणि खाली जर बघितलं तर खाली पॉवर स्टार्ट फ्युएल इंजेक्शनची बॅज बॅजिंग बघायला मिळेल. आणि मित्रांनो, स्प्लेंडर प्लसमध्ये हे जे इंजिन आहे ते फ्युएल इंजेक्टेड इंजिन आहे आणि एक स्टीलचा लेग गार्डसुद्धा देण्यात आलेला आहे. आणि साईडला बघितलं तर splendor plus आणि I three S technology या बाईकमध्ये देण्यात देण्यात आलेली आहे आणि इंजिनवरती सुद्धा हिरोची बॅजिंग आहे. आणि या स्प्लेंडर प्लसमध्ये फोर स्पीड गिअरबॉक्स येतो, चार गिअर येतात या गाडीमध्ये आणि साईड स्टँडसोबतच सेंटर स्टँड हे सुद्धा देण्यात आलेले आहे, जे की चांगलं फीचर आहे गाडीमध्ये. आणि I three S टेक्नॉलॉजीचा यूज करण्यात आलेला आहे, जेणेकरून तुमचं गाडीचं मायलेज जे आहे ते सुद्धा चांगलं मिळ मिळेल आणि परफॉर्मन्ससुद्धा चांगला होईल, त्यासाठी या टेक्नॉलॉजीचा यूज करण्यात आलेला आहे बी एस सिक्स असल्यामुळे. आणि मित्रांनो, गाडीचे डायमेन्शन जर बघितले तर ती गाडीची जी लेंथ आहे ती दोन हजार एम एम इतकी आहे, गाडीची जी विड्थ आहे ती सातशे वीस एम एम इतकी आहे, गाडीची जी टोटल हाईट आहे ती एक हजार बावन्न एम एम इतकी आहे आणि गाडीचं व्हीलबेस जर बघितलं तर बाराशे छत्तीस एम एम इतका आहे आणि गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो एकशे पासष्ट एम एमचा आहे आणि गाडीचं जे टोटल वेट जर बघितलं कर्व वेट ते एकशे दहा के जीचं आहे आणि सीट हाईट जर बघितली तर ती सातशे पंच्याऐंशी एम एम इतकी आहे. आणि साईडला जर बघितलं तर या ठिकाणी साडी गार्डसुद्धा देण्यात आलेला आहे, जे की मागे लेडीज वगैरे बसत असेल तर त्यांना सेफ्टी म्हणून हे देण्यात आलेलं आहे. आणि सस्पेन्शन जर बघितलं रिअरचे तर ते five step adjustable hydraulic shock absorber आहेत, फाईव्ह स्टेप ॲडजस्टेबल सस्पेन्शन आहेत रिअरचे. आणि चेन प्रॉक स्प्रॉकेट जर बघितलं तर ते पूर्णपणे प्रोटेक्टेड आहे क चेन कवरसोबत, त्यामुळे चेनचं मेंटेनन्ससुद्धा तुम्हाला जास्त करावं नाही लागणार. आणि जर सीटची क्वालिटी बघितली तर सीट जे आहे ते वाईड आहे, म्हणजे लाँग साईजचं आहे आणि सॉफ्ट मटेरियलचं यूज करण्यात आलेलं आहे, त्यामुळे कुशनिंग वगैरे सुद्धा चांगली आहे. आणि पाठीमागे जर बघितलं तर एक स्टीलचा कॅरियरसुद्धा दिला आहे, ग्रॅब हँडल, तो देखील खूप मजबूत असा आहे. आता आपण बघूया रिअरचा लुक, रिअरने कसं दिसतं. रिअरला जर बघितलं तर त्या ठिकाणी एक हिरोचं स्टिकरसुद्धा देण्यात आलेलं आहे आणि त्याच्या खाली हे टेल लाईट जे आहे ते हॅलोजन बल्ब सेटअपमध्ये देण्यात आलं आहे आणि इंडिकेटरसुद्धा हॅलोजन बल्ब सेटअपमध्ये. आता खाली बघितलं तर या ठिकाणी एक रिफ्लेक्टर हा देण्यात आलेला आहे, जे की बी एस सिक्स असल्यामुळे रिफ्लेक्टर आहे पाठीमागे साईडला. त्यानंतर मित्रांनो या साईडने जर बघितलं तर या साईडने सुद्धा सीटच्या खालच्या साईडला जे पॅनल आहे त्या ठिकाणी सुद्धा ग्राफिक्स करण्यात आलेलं आहे. आणि खाली जर बघितलं तर जे रिअरचे टायर साईज आहे, रिअरला जे टायर देण्यात आलेले ते सेम आहेत, जे फ्रंटला आहे ते ऐंशी बाय शंभरचे अठरा इंचे इंचेसचे ट्यूबलेस टायर हे देण्यात आलेले आणि ते सुद्धा ॲलोय व्हीलसोबत आहे. आणि जर ब्रेक बघितलं तर सेम एकशे तीस एम एम डायमीटरचे ड्रम ब्रेक हे देण्यात आलेले फ्रंट आणि रिअर दोन्हीला सुद्धा. आणि सस्पेन्शन जे आहे ते five step adjustable hydraulic shock absorber हे देण्यात आलेले आणि फुटरेस्टसुद्धा बघू शकता. आणि सायलेन्सरवरती जर बघितलं तर क्रोमचा आहे ना मफलर देण्यात आलेला आहे, जेणेकरून मागे जर कोणी बसला असेल आणि पाय वगैरे चुकून लागला तर भाजणार वगैरे नाही. आणि या ठिकाणी सुद्धा स्प्लेंडरची थ्री डी ब्रॅजिंग बघायला मिळेल आणि I three S टेक्नॉलॉजीचं ग्राफिक्ससुद्धा करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो गाडीमध्ये सेल्फ स्टार्टसोबतच किक स्टार्टसुद्धा दे देण्यात आलेली आहे. दोन्ही ऑप्शन आहेत, हे तुम्ही सेल्फने सुद्धा स्टार्ट करू शकता आणि किकने सुद्धा चालू करू शकता. त्यामुळे हे हे एक चांगलं आहे स्प्लेंडर प्लसमध्ये. आणि गाडीचं जे इंजिन स्पेसिफिकेशन बघितलं तर ते आहेत, गाडीचं जे इंजिन आहे ते सत्त्याण्णव पॉईंट दोन सी सीचं four stroke single cylinder B S six engine या स्प्लेंडर प्लसमध्ये देण्यात आलेले, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं पाच पॉईंट नऊ किलोवॅट ॲट the आठ हजार आर पी एमपर्यंत आणि मॅक्झिमम टॉर्क जे जनरेट करतं ते आठ पॉईंट झिरो पाच न्यूटन मीटरचा सहा हजार आर पी एमपर्यंत. आणि या बाईकमध्ये ॲडव्हान्स प्रोग्राम फ्युएल इंजेक्शन सिस्टीमचा यूज करण्यात आलेला आहे आणि I three S टेक्नॉलॉजीसुद्धा, त्यामुळे गाडीचं मायलेजसुद्धा तुम्हाला चांगलं मिळणार आहे. आता गाडीची जर फ्युएल टँक कॅपॅसिटी जर बघितली तर ती आहे नऊ पॉईंट आठ लिटरची फ्युएल टँक कॅपॅसिटी. आणि गाडीचं मायलेज जर तुम्हाला बघितलं तर जे मायलेज आहे गाडीचं ते सत्तर ते पंच्याहत्तर के एम पी एल इतकं मायलेज या गाडीपासून तुम्हाला मिळून जाईल. आणि मायलेज जे ते प्रत्येकाच्या गाडी चालवण्यावर डिपेंड असतं, त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळं देखील मायलेज मिळू शकतं. त्यानंतर मित्रांनो स्विचेस जर बघितलं उजव्या साईडला तर I three एसचं स्विच हे देण्यात आलेलं आहे. I three एसचं स्विच जर ऑन असेल तर गाडी जेव्हा तुम्ही न्यूट्रल पोझिशनला असेल, न्यूट्रल केलेली असेल, त्यानंतर गाडी जी आहे ती चार पाच सेकंदानंतर ॲटोमॅटिक गाडीचं इंजिन जे आहे ते बंद होतं. आणि जर तुम्हाला परत जर गाडी स्टार्ट करायची असेल तर ते सेल्फ स्टार्टचं स्विच दाबण्याची गरज नाही. लेफ्ट साईडला जे क्लच आहे तो क्लच प्रेस केल्यानंतर ॲटोमॅटिकली इंजिन जे आहे ते चालू होईल. याच्यामुळे आहे ना गाडीचं मायलेज देखील वाढेल आणि फ्युएलसुद्धा तुमचं सेव्ह होत राहील. आणि स्विचेस जर बघितले तर लेफ्ट साईडला हाय बीम लो बीमचं स्विच आहे, लेफ्ट अँड राईट इंडिकेटर आणि हॉर्नचं. तुम्हाला हॉर्नचा आवाज ऐकतो कसा आहे तो. त्यानंतर मित्रांनो जर स्पीडोमीटर बघितला स्प्लेंडर प्लसचा तर तो पूर्णपणे ॲनालॉग स्पीडोमीटर देण्यात आलेला आहे. जे लेफ्ट साईडला बघितलं तर लेफ्ट साईडला गाडीचं किलोमीटर किती झालेलं आहे ते शो होतं आणि खाली साईड स्टँडचं इंडिकेटरसुद्धा बघायला मिळेल आणि त्याच्या साईडला I three एसचं स्विच ऑन आहे का ऑफ आहे ते तुम्हाला इथे इंडिकेट करत राहील. आणि साईड स्टँडचं हे एक चांगलं आहे की साईड स्टँड जर लावलेलं असेल तर या ठिकाणी इंडिकेटर शो होतील. उजव्या साईडला बघितलं तर न्यूट्रलचं इंडिकेटर, इंजिन मालफंक्शनचं इंडिकेटर आणि हेडलाईटचं इंडिकेटर शो होईल. आणि वरती जर बघितलं तर फ्युएल गेज देण्यात आलेलं आहे, त्याच्यावरनं समजते गाडीमध्ये पेट्रोल किती राहिलेलं आहे आणि किती आपण फुल केलं आहे का नाही ते सुद्धा शो होतं. आणि मित्रांनो आता तुम्हाला मी गाडीचा जो एक्झॉस्ट साऊंड आहे, इंजिनचा जो साऊंड आहे तो सायलेन्सरचा तो ऐकवतो कसा आहे, त्यामुळे तुम्हाला कळेल की या इंजिनचा बी एस सिक्स इंजिनच्या गाडीचा आवाज कसा आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ होता splendor plus या बाईकबद्दल. या बाईकबद्दल आपण सर्व माहिती बघितली या व्हिडिओमध्ये. मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की काय काय फीचर्स वगैरे होते गाडीबद्दल, सर्व माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, या गाडीची जर किंमत बघितली पिंपरी चिंचवड एरियामधली एक शोरूम किंमत जी आहे ती पासष्ट हजार नऊशे पंच्याण्णव रुपये इतकी आहे. आणि मित्रांनो, ही जी किंमत मी सांगितली आहे ती जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलूसुद्धा शकते किंवा कमी जास्तसुद्धा होऊ शकते, ते तुम्ही एकदा लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.